हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Enrollment. एनरोलमेंटचा मराठीत अर्थ नाव नोंदणी, नोंदणी संख्या, पटसंख्या किंवा नावे नोंदलेली यादी होत आहे. एनरोलमेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The enrollment fee for this course is very high. दुसरा वाक्य आहे, Due to competition, enrollment is down a bit from last year. तिसरा वाक्य आहे, The college has at present an enrollment of 600 students. चौथा वाक्य आहे, You will be given a reading list at enrollment.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.